पीठावरती असलेली आपल्या सर्वांची वाघ आदरणीय मुलं दादाजारांगे पाटील या जिल्ह्यातून आलेले सर्वच लोकप्रतिनिधी सर्व या मराठवाड्यातून आलेले सर्वच आदरणीय व्यासपीठावरती सर्वच प्रमुख मी सगळ्यांची भाषण ऐकवतो मी दोन मिनिटात माझा आवडणारे जास्त बोलणार नाही महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये हा पहिला मोर्चा आहे जिचा उल्लेख आपल्या इकडे आमदारांनी केला की हा जाती पातीचा नाही पण या मोर्चामध्ये जर घटनाक्रम जर तुम्ही बघितली मी आठल्या पहिल्या दिवशीपासून मांडतोय एक बौद्ध समाजाच्या माणसाला वाचवायला एक मराठा समाजाचा माणूस तिथे जातो आणि आमदार म्हणून पहिल्यांदा तिथे गेल्यानंतर जी काय परिस्थिती बघितली त्या कुटुंबाची त्या दिवशी मानसिकता माझी झाली होती आ, हे जे काही मास्टर माइंड आहे ह्यांना भाषावर चढवल्याशिवाय शांत बसणार नाही आणि हा मांडणारा आहे केली समाजाचा माल सुरुवातीवरती आमच्यावरती आरोप केले की ह्याला राजकीय कट काहीतरी निर्माण केला राजकारण केलं जात पण परत एकदा सांगतो की महाराष्ट्राच्या सभागृहामध्ये या अधिवेशनामध्ये सर्वच पक्षाचे आमदार आणि सर्वच जातीचे आमदार संतोष अण्णा देशमुख यांचं प्रकरण म्हणजे ऐकल्यानंतर सभागृहामध्ये उठून तिथं बोलले जस अण्णाचं आपण सभागृहातलं भाषण बघितलं अजून दस अंदाज जर पाच मिनिटं जर तिथं बोलले असतील तर सभागृहात ठसा ढसा तिथे रडला असत आणि ह्याच्यामध्ये आम्ही कुठं राजकारण करतो यामध्ये जस आपण बघतो कि पिवळा निळा हिरवा जे काही आपण रंग सगळ्या जातीने वाटून घेतलेले आहेत आज ते सर्व रंग या मोर्चा मोर्चाच्या ह्याच्या दिसतात आणि फक्त एकच विषय सगळ्यांच्या समोर आहेत आन... संतोष अण्णा देशमुख या कुटुंबला न्याय देण्यासाठी आपण शेवटच्या श्वासापर्यंत आहे मी मनोज संतोष अण्णा सारांगे पाटला संतोष अण्णा देशमुखांसोबत अजून एक विषय मी सभागृहामध्ये अण्णा तिथे मी मांडला की रामकृष्ण बांगर हे वंधारी समाज कुटुंबाचं समाजाचं आहे आणि त्या कुटुंबावरती एका महिन्यामध्ये दोन तीनशे सात आणि एक अट्रॉसिटी झाली आणि आई वडील अनुल असो अण्णा आम्ही प्रामुख्याने आम्ही तुमच्याकडे बघतो तुम्ही सरकारमध्ये असल्यामुळे तुम्ही सीएम साहेबाच्या किंवा सरकारमध्ये जवळ असल्यामुळे आम्ही तुम्हाला म्हणतो की निर्णय घेताना अण्णा एकामेकावर ट्विट अण्णा आणि कडकडून बघाव मला तुमचं पण एकामेकावर निर्णय घ्यान टाकू नका ह्याच्यामुळे वाचले आम्ही पहिल्या दिवशी आमची मागणी तीच आहे अजून सुद्धा वाल्मी कराडला मोक्यात घेतलं नाही आमची पहिल्यापासून मागणी आहे की जो मास्टर आहे जे मोबाईलचे सीडीआर आहे ते सीडीआर तपासून कोण कोण त्याच्यामध्ये वाल्मिकांना करड आहे किंवा त्यांच्या वरिष्ठांनी सुद्धा तिथं तपास थांबवण्यासाठी फोन जर केला असेल ही महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगतो कारण का प्रकरण झाल्यानंतर तिथं आपले मनोज दादा सरांचे पाठील बसल्यानंतर तिथं गुन्हा दाखल झाला त्यांना आणि बारा तास लागले हे ही खरं आणि त्या काळामध्ये प्रशासनाला पोलीस स्टेशन मध्ये किंवा त्यावेळेस एसपी डीवायस पी कुणाला कुणी वरत्यांनी जर फोन केले आहे त्याचे सीडीआर तपासा आणि जे कुणी लोक आहेत मी प्रामाणिक आणि तळमळीने सांगतो की ह्या गोष्टीमध्ये कोणतंही राजकारण आणणार नाही आणि आपल्या सोबत जोपर्यंत जे हे मास्टर माइंड वालमिकडे आणि ज्यांना संरक्षण देण्याचं काम हे धनंजय मुंडे साहेब करतात त्यांचा राजीनामा घेतल्याशिवाय आपण कुणी शांत बसायचं नाही आणि हे जे कुटुंब आहे ह्यांच्या ज्या मागण्या आहेत किंवा सुरवंशी कुटुंबाच्या मागण्या त्यांनी तर ती देणगी सुद्धा नाकारली फक्त त्यांची न्यायाची भूमिका आहे आणि आपण या दोन्ही कुटुंबासोबत आपल्या शेवटच्या श्वासापर्यंत आपण सोबत राहू एवढंच या ठिकाणी सांगतो आणि माझे दोन शब्द संपवतो